नमस्कार. आज हिरापूर शिवारामध्ये जे कलासागरचा कार्यक्रम चालू आहे, आपण पाहू शकता. या बाजूला मोठा म- भव्य मंडप उभारलेला आहे आणि अक्षरशः या मंडपामध्ये जे लाईट वापरणारे, वीज वापरणारे, ते बेकायदेशीर पोलावरून, अ, महावितरणाच्या पोलवरून घेण्यात आलेले आहे. आणि या भागातले इंजिनियर एम एस सी बीचे कुठंतरी या इव्हेंट्सला मदत करत आहे. चोरीची वीज अ, जे मंड अ, मंडपवाल्यांनी घेतलेली आहे. या कार्यक्रमाचा भव्य कार्यक्रम इथं चालणार आहे आठ दहा दिवस, पण हा मोठी चोरी अ, जी विजाची झाली आहे, त्याच्यामध्ये कुठंतरी अधिकारी दोषी आहे. आणि Dainik Shabdmatच्या म- मध- माध्यमातून आम्ही हे पोल खोल करणार आहे आणि संबंधित अधिकारी आणि महावितरण अधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्याविरोधात कडक कारवाई करायला करायला पाहिजे. कारण साधारण माणसाने कधी वीज घेतली चो- चोरून आपल्या शेतकऱ्यांनी घेतली, त्याचे ते- त्याच्यावर गुन्हा दाखल होतो. म्हणून मोठा भव्य मोठा कार्यक्रम आहे, त्याच्यावर का गुन्हा दाखल होत नाही, हा मोठा प्रश्न जनतेसमोर उपस्थित राहिलेला आहे. नमस्कार, आपण पाहत आहात Shabdmat news channel. आज आपण अ, हिरापूर परिसरामध्ये आलेलो आहे. हिरापूरच्या लागूनच एक इव्हेंट्स मोठा कार्यक्रम अ, कलासागरचं होत आहे. त्याच्यामध्ये हजारो नागरिक अ, कलासागरच्या कार्यक्रमामध्ये येतात. हे व- कार्यक्रमामध्ये कुठंतरी आपण आता एक मोठं प्रकरण उघडकीस आणणार आणणार आहे. महावितरणाचं जे अ, पोल आहे त्याच्यावरती इल्लेगल प्रमाणे अ, कलासागरने लाईट घेतलेली आहे आणि ते लाईटचं पहा तुम्ही दुर्दशा, हे दुर्दैव आहे. कारण वायरमॅन आणि महावितरणचे आधी अधिकारी कुठंतरी मॅनेज झालेले आहे आणि ते चोरून कलासागरचे अधिकारी आणि इव्हेंटचे कार्यक्रम जे ठेवतात ते अ, ते लोकांनी चोरून आ- वीज अ, घेतलेली आहे. कुठंतरी भविष्यात ज्या परवानगी नाही कलासागरकड, त्यांनी या भागातल्या कार्यक्रमामध्ये कधी आग अ, या कार्यक्रमाला आग कधी लागली आणि कधी पेट कधी घेतलं तर ते याच्यामध्ये आ- कमीत कमी अ, अनेक लोक मृत्युमुखी पडू शकतात. या कार्यक्रमाची परवानगी आहे का नाही, आज आज, आज आपण त्या हे सगळं प्रकरण उघडकीस आणणार आहे. या पंचवीस ते तीस एकरमध्ये हा मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि ते जालना रोड पासून, कॅम्ब्रिज रोड पासून जालना रोडचं हिरापूर या परिसरामध्ये या कार्यक्रमाचं आणि हे कलासागरचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि याच्यामध्ये जिल्हाधिकारी आणि इतर विभागाचे काय परवानग्या घेतलेल्या आहेत ते पण त्यांना विचारणार आहे आपण. आणि याच्यामध्ये आता आपण याच अ, प- माध्यमातून या व्हिडिओ पाहू शकता तुम्ही, कारण मागे जे पोल आहे त्या पोलवर तार लटके आणि आकडे टाकलेले आहे आणि अक्षरशः ती वीज चोरून या कारखान्या कार्यक्रमाला घेण्यात आली. साधारण आपण घरामध्ये कधी तिकडे ग- आपल्या भागामध्ये साधा आकडा पण दिसला तर महावितरण अधिकारी का याची कारवाई करतात, पण एवढा मोठा इव्हेंट पंचवीस एकर मध्ये हा चाललेला, हा लाखो रुपयाचं वीज चोरून हा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. कुठेतरी याच्यामध्ये अधिकारी दु- अ, मिनी भगत असल्यामुळे हा एवढा एवढी मोठी वीज चोरी होत आहे. आपण पाहू शकतात मागे व्हिडिओ मध्ये. कट करा त्याला.